आता बातम्या पाहूयात विस्ताराने. Eknath Shinde यांची दुपारी 3 वाजता पत्रकार परिषद बोलावण्यात आली आहे. Eknath Shinde काय बोलणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. शिंदेंच्या भूमिकेकडे सर्वांचं लक्ष असेल. पत्रकार परिषद बोलावण्यात आलेली आहे शिंदे यांनी. आता शिंदे काय बोलणार पत्रकार परिषदेमध्ये याकडे सर्वांचं लक्ष असेल. मुख्यमंत्री पदाचा चेहरा आज रात्रीच ठरणार असल्याची माहिती विश्वसनीय सूत्रांकडून मिळतेय. Eknath Shinde या संदर्भात काय बोलणार हे सुद्धा आता महत्त्वाचं ठरणार आहे. Eknath Shinde यांच्या पत्रकार परिषदेकडे सर्वांचं लक्ष असेल, त्यांच्या भूमिकेकडे आता सर्वांचं लक्ष असणार आहे. 3 वाजता पत्रकार परिषद होणार आहे. आपले प्रतिनिधी कुणाल भोईटे आपल्यासोबत फोन लाईन वरून जोडलेत. कुणाल, काय अधिकची माहिती?
ठरलेला नसला तरी सुद्धा पक्षाकडनं आमच्याच पक्षाचा नेता म्हणजे शिवसेनेकडून Eknath Shinde हेच मुख्यमंत्री व्हावेत अशी मागणी पाहायला मिळते. तर rashtrawadi कडून ajit pawar यांचं नाव समोर येते. मात्र भाजपच्या ज्या काही सीट्स 130च्या वरती आहेत त्यामुळे भाजपचाच मुख्यमंत्री असावा अशी देखील मागणी आज दुपारी 3 वाजता Eknath Shinde यांची या पत्रकार परिषदेमध्ये काय भूमिका मांडतायत हे पाहणं महत्वाचं असणार आहे. कारण सध्या तरी फॉर्म्युला असा सांगितला जातोय की मुख्यमंत्री आणि 2 उपमुख्यमंत्री, त्यामुळे मुख्यमंत्री पदावर राहिलेले उपमुख्यमंत्री काय नेमकी भूमिका असणार आहे हे आजच्या 3 वाजताच्या पत्रकार परिषदेतून समोर येणार आहे. मात्र सध्या तरी या सगळ्या पत्रकार परिषदेकडे लक्ष आहे. सगळ्याच पक्षांची बैठक आणि मीटिंग ज्या आहेत त्या जोरदार होऊ लागलेल्या आहेत. त्यामुळे येत्या 48 तासामध्ये मुख्यमंत्री पदाचा चेहरा समोर येईल. नीलम
जी, कुणाल, या पत्रकार परिषदेकडे आपलं लक्ष असेल. तुर्तास धन्यवाद आपण दिलेल्या माहितीसाठी. शिंदेंच्या भूमिकेकडे, त्यांच्या पत्रकार परिषदेकडे आपलं लक्ष असेल.